लक्ष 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 लक्ष.
समाजकार्यात अग्रेसर असलेले लोकाभिमुख नेते शिवसेना उपजिल्हाप्रमुख देवाभाऊ लोखंडे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेहमीच समाजकार्यात अग्रेसर राहून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे मनमिळाऊ आणि लोकाभिमुख नेते शिवसेना उपजिल्हाप्रमुख देवाभाऊ लोखंडे यांचा आज वाढदिवस. समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन कार्य करणारे आणि जनसामान्यांच्या समस्या समजून घेत तत्परतेने त्यावर उपाययोजना करणारे देवाभाऊ लोखंडे हे नाव आज जनतेच्या मनात विश्वासाचं प्रतीक बनलं आहे. त्यांच्या कार्याची व्याप्ती सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात व्यापक असून त्यांचे नेतृत्व नेहमीच सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या प्रसंगी विविध मान्यवरांनी देवाभाऊ लोखंडे यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. शिर्डी लोकसभेचे माजी खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, नांदगाव तालुक्याचे आमदार सुहासअण्णा कांदे, भडगाव पाचोरा मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील, संभाजीनगर जिल्हा शिवसेना प्रमुख राजेंद्रभाऊ जंजाळ, नाशिक जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष शंकरभाऊ डोंगरे तसेच आदिवासी नेते मंगेशभाऊ अवताडे यांनी देवाभाऊंना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. शुभेच्छा देणाऱ्यांनी देवाभाऊ लोखंडे यांच्या समाजाभिमुख कार्याची प्रशंसा करत त्यांचे पुढील आयुष्य निरोगी, यशस्वी आणि समाजसेवेच्या नव्या दिशा दाखवणारे ठरो अशी सदिच्छा व्यक्त केली.